पुस्तकात सर जगन्नाथ सरकार सांगायला लागतात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं कोण? ज्या माणसाचं स्मरण माणसाला पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाचा इतिहास पहिल्यांदा वाचला असता तरी दुसऱ्यांदा वाचायचा तुम्हा आम्हाला गरजेचं वाटायला लागतं तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अरे अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात असा छाती ठोकपणे सांगणारा पहिला मर्द मराठी मावळा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या नदी सुद्धा मातेच्या चरणावरती स्वातंत्र्याचा पहिला पुष्पार्पण करणारा जगातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. The forever history of British king अशी ज्या माणसाची ख्याती होती तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. मुळात ज्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तर युद्धभूमीवरती एखादा घोडा उधळावा असं तुमच्या आमच्या धमन्यांमधील रक्त सळसळायला लागतं तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अशा खंडामध्ये स्वतःचं नाणं तयार करणारा जगातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिला सतीबंदीचा कायदा करणारा राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. मुळात कवी अनंत राऊत सांगायला लागतात, अरे कोण शिवाजी? 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवाजी. गनिम इंग्रज पोर्तुगीज यांसारख्या अत्याचाराचा गजर घाट म्हणजे शिवाजी. अरे अरे एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवाजी, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवाजी, युद्धनीती गनिमी कावा यांसारख्या कूटशस्त्रांचा कलश म्हणजे शिवाजी, धार्मिकता, नैतिकता, मानवता यांसारख्या विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवाजी. अरे अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवाजी. महाराष्ट्राचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवाजी. अख्ख्या जगावर आदर्श राज्याची छाप म्हणजे शिवाजी. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवाजी. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवाजी. मनपूर्वक धन्यवाद.